36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चिंता करू नका, भगवंताचे चिंतन करा. यायचे माहीत नाही आणि जायचेही माहीत नाही. जो आला आहे तो जाणार, मग तो राजा असो वा रंक. म्हणून भगवंतांचं चिंतन केलं पाहिजे. भगवंतांचे चिंतन केले तरच सुख समृद्धी पदप्रतिष्ठा प्राप्त होते, असे अडबंगनाथ संस्थानचे मठाधिपती स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी वेरुळ येथील नाथ आश्रमात सुरू असलेल्या संगीतमय नवनाथ कथेत काल्याच्या कीर्तनात बोलत होते. यावेळी संत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती स्वामी शांतिगिरीजी महाराज, दत्ताश्रम टाका आश्रमचे मठाधिपती श्री विद्या वामदेव तीर्थस्वामी, दिव्यानंद स्वामी महाराज, अन्नपूर्णा कैलास आश्रमाचे मठाधिपती अभयानंद स्वामी महाराज, नितीन आप्पा महाराज परभणीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कालाहंडी सेवा सालाबादप्रमाणे बंडूपंत गणपतराव सन्नानसे आणि सूर्यकांत नारायण सन्नानसे यांनी स्वीकारली होती. यावेळी नवनाथ कथेच्या सांगतेप्रसंगी छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, अहमदनगर, जळगाव जिल्ह्यातील हजारो भाविकांची उपस्थिती होती. तसेच यावेळी गाथा नवनाथांची मालिकेतील कलाकारांची देखील उपस्थिती लाभली. हरिभक्तपरायण परमपूज्य सद्गुरू अक्काताई महाराज नाथ आश्रम श्री क्षेत्र वेरूळ आयोजित संगीत नवनाथ कथा कार्यक्रमात शनिवार दिनांक 6 एप्रिल संध्याकाळी 7 वाजता सोनी मराठी वाहिनीवरील गाथा नवनाथांची मालिकेत मच्छिंद्रनाथांची भूमिका साकारणारे अभिनेते जयेश शेवलकर आणि जालिंदरनाथांची भूमिका साकारणारे अभिनेते वासुदेव मदने यांची उपस्थिती लाभली. श्री क्षेत्र वेरूळच्या पावनभूमीमध्ये कथा प्रवक्ते स्वामी अरुणनाथगिरी महाराजांच्या नवनाथ कथांचा हजारो नाथभक्तांसोबत आनंद घेता आला याचं समाधान वाटलं, अशी भावना कलाकारांनी व्यक्त केली.
आमच्या भक्तापर्यंत, आपल्या भक्तापर्यंत पोहोचवली आणि ती कथा ज्यांनी कथन केलं, ते लिखन केलं, ते आमचे बाबूजी नाराज झाले. त्यांचं आपण पाठीमागं जे लावलेलं बॅनर आहे त्याला नाव टाकलं नाही म्हणून ते रागवले. परंतु बाबूजी, पुढच्या वेळेस तुमचा फोटोच टाकू. आणि म्हणून आज प्रत्येकाने 7 दिवस आपण प्रत्येकाने अन्नदान दिलं. प्रत्येकाचे नाव आपण उद्या घेणारच आहे, परंतु आज सगळ्यांना भगवंत आशीर्वाद, घृष्णेश्वर आणि मच्छिंद्रनाथ बाबा आशीर्वाद चांगलेच चांगला देऊ अशी मी देवाला विनंती करीन. आजची जी पंगत सकाळपासून त्यांनी सांगितलं, कालपासून.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.